बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. Deglur तालुक्यात महसूल विभागाची अवैध वाळू उत्खननावर मोठी धडक कारवाई. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर तालुक्यात अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीविरोधात महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. नायब तहसीलदार श्री सरकलवाड साहेब यांनी तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी रातोळीकर, तांदळे, गायकवाड यांच्या मदतीने नरंगल येथे रात्रीच्या वेळी धाड टाकून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तीन ट्रॅक्टरवर कारवाई केली. या ट्रॅक्टरचा वापर मांजरा नदीतून अवैध वाळू उत्खननासाठी होत असल्याचे आढळले. या कारवाईत तीन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून त्यांना उपविभागीय कार्यालय देगलूर येथे लावण्यात आले आहे. महसूल विभागाच्या या धडक कारवाईमुळे तालुक्यातील वाळू माफियांमध्ये खळबळ माजली आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साकपडे, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये नव्याने रुजू झालेले तर नायब तहसीलदार या ठिकाणी पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे अवैध वाळू अवैध वाळूचा साठा या ठिकाणी नेण्याचं काम करत होते त्यांना या ठिकाणी मुसक्या आवळण्याचं काम या ठिकाणी पाहू शकते आपण सर्कलवाड साहेबांनी केलेलं आहे. रात्री जाऊन त्यांनी दोनच्या सुमारासमध्ये तीन ते चार ट्रॅक्टरावर या ठिकाणी धडाडीची कारवाई केलेली आहे. साहेब, आपण काय सांगणार आहोत, कशा पद्धतीची अवैध वाळू या देगलूर शहरामध्ये होत आहे, त्याच्यासाठी आपण किती पथक नेमणार आणि कशा पद्धतीने कारवाई करणार आहोत?
आमच्या देगलूर तालुक्याअंतर्गत म्हणजे वारनिहाय सात पथके नेमण्यात आले मंडळाधिकारी यांच्या याच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे त्या जे पथक कारवाई करणार आहेत त्यांना त्या तसे निर्देश दिलेले आहेत.
नाही, रात्री ज्या पद्धतीने आपल्याला ट्रॅक्टर आढळून आले ते खूप दिवसापासून चालत आहे आणि अजून पण चालू राहणार आहेत का? त्याच्यावर काय कारवाई केली आहे? किती ब्रास वाळू त्या ठिकाणी आढळून आली त्याच्यामध्ये?
नाही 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 कसं होणार आहे की जे काही अवैध गौण खनिज उत्खनन घेऊन चालू आहे त्याच्यावर नियमानुसार कारवाई केली जाणारच आहे. त्यामुळे असे कोणी समजून घेऊ नये की बा त्या अवैध गौण खनिज हे चालू राहील.
तर आता जे आपण कारवाई केला त्यांना किती दंड मागण्यात आकारण्यात आला?
आता ते कसं आहे, त्या जे ट्रॅक्टरमध्ये मुद्देमाल किंवा गौण खनिज सापडलेला आहे त्याबाबतची जे दंडाची नोटीस देण्याची कारवाई हे माननीय एस डी ओ सरांमार्फत केली जाते. त्या अनुषंगाने आम्ही प्रस्ताव माननीय सर एस डी ओ सरांना तहसील स्तरावरून पाठवणार आहोत.
एक धडाडीची कारवाई या ठिकाणी पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार यांनी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ज्या अवैध वाळू या ठिकाणी होत आहे त्यांचे मुसक्या आवळण्याचं काम आता नायब तहसीलदार हे वेळोवेळी करत राहतील असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅन उमासोबत मी साखरे, N C N news T V Deglur.